तो कामाला देव देव मानणारा माणूस म्हणून त्याची ओळख आहे आणि त्यांनी जर एखादं काम हातात घेतलं तर तो पूर्णच करतो.
गावात म्हणजे समजा आमचे दुकानं आहेत, हे आहेत, आम्ही ते सोडून प्रचार करतोय. याचं कारण तेच आहे की त्यांनी आम्हाला असं उभं केलंय की आम्हाला भविष्यात कधीच अडचण येणार येणार नाही.
करणं, अं, रस्त्यावर एखाद्याला त्रास देणं, दादा गुंडगिरी ही वाढलेली आहे आणि अशा गुंडगिरीला जर आपल्याला जर तोंड जर द्यायचं असेल तर माणूस तेवढा खंबीर पाहिजे आणि ते सुजित गोंदकर करू शकते हे आम्हाला माहिती आहे.
आणि मी
अ, नामदार साहेबांनी पण अ, त्या दिवशी अ, सांगितलं सांगितलं आहे की शतप्रतिशत महायुतीचेच उमेदवार या ठिकाणाहून निवडून आले पाहिजे, म्हणून सर्व जे साहेबांना आणि दादांना मानणारा जो वर्ग असेल तो या ठिकाणी उपस्थित आहे.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला रंगत आली असून सर्व प्रभागांमध्ये उमेदवारांचा प्रचार जोमात असताना प्रभाग क्रमांक दोन मधील महायुतीचे उमेदवार सुजित ज्ञानदेव गोंदकर, सौ सुनीताताई वसंत गोंदकर तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचारार्थ सुजित गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली शिर्डीतील महालक्ष्मी मंदिर येथून पूजन करत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ह्या रॅलीचा साई चौक, ओम साईनगर, दत्तनगर मार्गे एच पी गॅस एजन्सी येथून माऊलीनगर येथे जात तेथून पायी प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. यावेळी तरुणांची प्रचंड गर्दी दिसून आली. तर प्रचार फेरी दरम्यान सुजित गोंदकर यांचे सर्वत्र उत्स्फूर्त स्वागत होत अनेक ठिकाणी त्यांना महिला भगिनींनी ओवाळत औक्षण केलं व विजयासाठी शुभेच्छा दिल्या. प्रसंगी बोलताना कार्यकर्त्यांनी व सहकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करत सुजित गोंदकर यांच्या उत्तुंग कार्याची पावती म्हणून मतदार त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास कामे सुजित गोंदकर यांनी केली असून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देत स्वतःच्या पायावर उभे केल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
प्रभाग क्रमांक दोन मधल्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये तुम्ही आहात, काय नेमकं तुमच्या उमेदवाराबद्दल सांगाल नेमकं?
आमचा हा सर्वसाधारण उमेदवार आहे, सर्वसामान्य माणसांमध्ये उठणारा बसणारा उमेदवार आहे. काय मोठ्यांची म्हणजे गुलामी करणारा हा माणूस नाहीये आणि वार्डातल्या काय समस्या आहे हा जातीने लक्ष घालून सोडवणारा माणूस आहे. त्यामुळे आमचा उमेदवार हा निवडून येणार ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्यामुळे आमच्या उमेदवाराला कमळाला बटन दाबून आमच्या उमेदवाराला विजयी करावा हीच सर्व आमच्या वार्डातील सगळ्या लोकांना माझी विनंती आहे.
का उमेदवार तुमचा निवडून द्यावा, काय असं कार्य आहे तुमच्या उमेदवाराचं?
आमच्या आमचा जो उमेदवार आहे सुजित गोंदकर हा आतापर्यंत वेळोवेळी विकास कामं करीत आलेला आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडून गेल्यानंतर त्यांनी वार्डामध्ये जे रस्ते असतील, ड्रेनेज असतील, नळाचे पाणी असेल, ज्या समस्या असतील लोकांच्या त्या सोडवलेल्या आहेत. तरी पण इथून पुढे काही नवीन समस्या जे निर्माण होणार आहेत त्या सोडवण्यासाठी तो निवडून येणं अत्यंत गरजेचं आहे.
याच्या आधी उपनगराध्यक्ष पद होतं सुजित गोंदकरांकडे, कमी वयातला नगरसेवक, कमी वयातला उपनगराध्यक्ष म्हणून त्यांची ओळख आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
परंतु काय त्या उपनगराध्यक्ष पदाच्या काळात काही विकास कामं झाले नाही का? आता तुम्हाला पुन्हा एकदा विकास कामं करायची,
सुजित दादा हा उपनगराध्यक्ष असताना भरपूर कामं झालेले आहेत, पण दिवसेंदिवस नवीन कामं परत आता उदयास येणार आहेत. समजा आता भविष्यात आपल्याला इथं या रोडला आपल्याला काही गोष्टी नव्याने करायच्या आहेत, त्या गोष्टी आता सत्ताधारी ज्या असतात त्यांच्याद्वारेच त्या होऊ शकतात, बरोबर आहे की नाही? आणि सत्ता नसेल तर काही उपयोग नाही. मग सत्तेत राहणारा माणूस म्हणजे कोण? सुजित गोंदकर, जे आमदारासोबत त्याला जाईल आमच्या विखे पाटलांसोबत. तर आता नवीन ज्या समस्या आहेत ते सोडवण्यासाठी जर आपल्याला माणूस हक्काचा माणूस पाहिजे असेल, जो अधिकाऱ्यांशी डायरेक्ट वैर घेऊन जे कामं तो वार्डात आपल्या आतापर्यंत करीत आलेला आहे, इथून पुढे तो करीतच राहणार आहे. असा माणूस आपला सुजित गोंदकर आहे, त्याला तुम्ही निवडून द्यावे एवढीच माझी विनंती आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
काय म्हटलं सर?
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आव्हान आहे का भविष्याचे पाच वर्ष आपल्याला कामं करून घ्यायचे आहेत आणि विखे पाटलांसोबत असल्यामुळे हे काम आपले होणार आहेत. या दृष्टीने मतदारांनी आपल्या मतदाराला विजयी करावं हीच आमची विनंती आहे.
कोणता प्रभाग आहे, काय उमेदवाराचं नाव आणि का निवडून द्यावं तुमच्या उमेदवाराला, का बरं प्रचार करताय त्याचा?
प्रभाग क्रमांक दोन मधील आमचे सर्वांचे लाडके आणि सर्वांचे दादा म्हणजे सुजित दादा यांना भरघोस मतांनी आमच्या या प्रभागातून मतदारांनी निवडून द्यावे अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो. कारण की सुजित दादा जे काम करू शकतो ते ह्या शिर्डीतला जो युवक आहे त्याच्यामध्ये जी क्षमता आहे ती पूर्ण क्षमता ही सुजित दादामध्ये आहे आणि तो कामाला देव देव मानणारा माणूस म्हणून त्याची ओळख आहे आणि त्यांनी जर एखादं काम हातात घेतलं तर तो पूर्णच करतो. तर मी सर्व मतदारांना विनंती करतो की कोणत्याही भूलथापांना बळी न पडता नामदार साहेबांचा आणि सुजय दादांचे हात बळकट करण्यासाठी सुजित दादा गोंदकर तसेच महायुतीचे उमेदवार जे धनुष्यबाणावर उभे आहे असे आमच्या चुलते म्हणजे सुनीताताई यांना भरघोस मतांनी विजयी करून द्यावे ही सर्व मतदारांना मी विनंती करतो की माझे उमेदवार हे कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहे, त्यांना भरघोस मतांनी या मतदारसंघात या मतदारसंघातील लोकांनी विजयी करून द्यायचे आहे आणि त्यांचे हात बळकट करायचे आहे. म्हणजे यांना मतदान साहेबांना ज्या या प्रभागामध्ये जे उमेदवार असतील त्यांना मतदान म्हणजे नामदार साहेबांना आणि सुजय दादांना मतदान आहे याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आज शिर्डीमध्ये जे काम सुजित दादांनी या मागील पाच वर्षामध्ये केले आहे, तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे, विविध प्रभागामधले जे विषय मार्गी लावलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी तरुण वर्गांची गर्दी या ठिकाणी दिसत आहे. महिला वर्गांचे प्रश्न असतील ते पण मार्गी लावलेले आहे, त्यामुळे महिला वर्गांचा पण मोठा समावेश या ठिकाणी आहे. ज्येष्ठांचा आदर ठेवणारा नेता म्हणजे सुजित दादा आहे, त्यामुळे ज्येष्ठ पण या ठिकाणी उपस्थित आहे. आणि नामदार साहेबांनी पण त्या दिवशी सांगितलं सांगितलं आहे की शत प्रतिशत महायुतीचेच उमेदवार या ठिकाणाहून निवडून आले पाहिजे, म्हणून सर्व जे साहेबांना आणि दादांना मानणारा जो वर्ग असेल तो या ठिकाणी उपस्थित आहे.
सुजित दादा उभे आहेत अ, दोन नंबर प्रभागामधून, तुम्ही त्यांच्यासोबत सगळे प्रचारासाठी फिरताय, तरुण मुला, काय नेमकं कारण आहे?
आज सुजित दादा गोंदकर यांच्या प्रचारार्थ फिरण्याचं कारण एकच आहे की आमचा तरुण वर्ग जो आहे, आज तुम्ही बघत असाल सर्व म्हणजे जास्त प्रमाणात तरुण वर्ग आहे, सर्व त्यांच्या मागं खंबीर का बरं उभा आहे याचं कारण असं आहे की आज त्यांनी जवळजवळ सर्व तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. सर्व स्वतःच्या पायावर उभे आहेत, सर्व प्रॉपर आपल्या घर सांभाळू शकतात. त्यामुळं आम्हाला आज गावात म्हणजे समजा आमचे दुकानं आहेत, हे आहेत, आम्ही ते सोडून प्रचार करतोय. याचं कारण तेच आहे की त्यांनी आम्हाला असं उभं केलंय की आम्हाला भविष्यात कधीच अडचण येणार येणार नाही. आणि मी इतर मतदारांना सांगू इच्छितो की सुजित गोंदकर हा माणूस असा आहे की तो सर्वसामान्यांचा माणूस आहे. तो माणूस हा निम्म्या रात्री एका हाकेला धावून जाणार आहे.
तो अनुभव आम्हाला आहे म्हणून आम्ही बोलतोय.
सांगा एखादा अनुभव.
आम्ही आमचे प्रत्येक गोष्टी असो, आमचा तरुण वर्ग आहे, कोणाचा कोणताही विषय असो, पोलीस स्टेशनचा असो, हॉस्पिटलचा असो, कुठल्याही प्रकारचा विषय असो, एक फोन सुजित दादा गोंदकर उभा, असा माणूस येतो. त्यामुळं मला फक्त इतर मतदारांना एवढंच सांगू इच्छितो की विरोधक कोण आहे, काय बोलताय याच्याशी आम्हाला घेणं नाही, पण सर्व तरुण वर्ग, सर्वसामान्य जनता ही सुजित दादा गोंदकर यांच्या पाठीशी उभी आहे, उभी राहणार आणि शेवटपर्यंत राहणार.
प्रत्यक्षदर्शी.
नामदार साहेब सुजयदादा विखे साहेब हे म्हणजे सुजित आम सुजित दादा आमचे हे एका फोनवर कुठलाही विषय असू, कुठलाही हे असू, एका फोनवर त्यांना चर्चा करून भांडण भांडणं करून तरुणांचे सर्वसामान्य जनतेचे कामं सोडवतात.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.